थेट जाऊयात नाशिकमध्ये. राज ठाकरे यांचा Nashik दौरा. त्र्यंबकेश्वरमध्ये राज ठाकरे पोहोचलेले आहेत. वारकऱ्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आषाढी वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर आता राज ठाकरे यांच्या भेटीसाठी मनसैनिक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राज ठाकरे 2 दिवसाच्या Nashik दौऱ्यावरती आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा राज ठाकरे यांचा महत्त्वाचा दौरा मानला जातोय. मनसैनिक राज ठाकरे यांच्या भेटीगाठी कालपासूनच घेतात. ठिकठिकाणी त्यांचं स्वागतही करण्यात आलेलं आहे. यासोबतच राज ठाकरे यांच्याबरोबर अमित ठाकरे सुद्धा दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला साथ दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एकला चलोरेचा नारा दिलेला आहे, भूमिका घेतलेली आहे आणि जवळपास 200 जागा लढण्याचं सुद्धा निश्चित केलेलं आहे. आणि त्यानंतर राज ठाकरे पहिल्यांदाच नाशिकच्या दौऱ्यावरती पोहोचलेले आहेत. एकेकाळी मनसेचा Nashik हा बालेकिल्ला मानला जात होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनसेला सुरुवातीला निवडणुका लढल्यानंतर मोठं यश मिळालेलं होतं आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पक्ष बांधणीसाठी प्रयत्न करण्यासाठी राज ठाकरे पोहोचलेले आहेत. सोबतच वारकऱ्यांशी सुद्धा त्यांनी संवाद साधलेला आहे. त्र्यंबकेश्वरमधली ही दृश्य आता आपण पाहतोय.